दसऱ्या दिवशी सोने घ्या सोन्यासारखं राहा असं म्हणतात, पण मग सोन्याऐवजी आपट्याचं पान का बरं दिलं जात असेल? तर पुराणानुसार असं म्हणलं जातं, कौत्स नावाचा मुलगा ऋषी वरतंतूकडून वेद शिकायचा. त्याला गुरुदक्षिणा द्यायची होती, पण गुरुनी माझ्यासाठी काहीही नको असं सांगितलं. मात्र कौस्याच्या आग्रहामुळे त्यांनी सहज
चौदा कोटी सुवर्ण मुद्रा आणून दे.
असं आव्हान दिलं. तेव्हा कंस मोठ्या श्रद्धेने आपल्या दयाळू राजा रघुराजाकडे गेला. पण तेव्हा रघुराजाकडेही तितके पैसे नव्हते. पण प्रत्येक संकटात प्रजेच्या मदतीला धावून जाणाऱ्या या राजाने कौस्याची मागणी पूर्ण करण्यासाठी साक्षात कुबेर देवांकडे मदत मागितली. त्याची ही नम्र विनंती पाहून कुबेर देवाने चक्क सोन्याचा पाऊस पाडला. पण दयाळू असणाऱ्या राजाने त्या सर्व सुवर्ण मुद्रा कौस्याला दिल्या. मात्र प्रामाणिक कौस्यानेही जितक्या मुद्रा त्याला गरजेच्या होत्या तितक्याच घेतल्या आणि बाकीचं सोनं आपट्याच्या झाडाखाली ठेवून प्रजेला लुटायला दिलं. तर तोच दिवस होता दसऱ्याचा आणि तेव्हापासूनच दसऱ्याला आपट्याचं पान सोन्यासारखं मानून एकमेकांना आदराने देण्याची परंपरा सुरू झाली. आजही बऱ्याच ठिकाणी मंदिरात आपट्याच्या झाडाची फांदी ठेवून सोने लुटण्याची प्रथा केली जाते. तर आम्ही तुमच्यापर्यंत आपट्याचं पान तर नाही पोहोचू शकत, त्यामुळे आपल्या संस्कृतीचं खरं सोनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.